नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओचं शीर्षक जरी असलं वाई ते बारा मोटेची विहीर लिंब, तरी आपण <clears throat> वाईच्या जरा पुढं येऊन वाठार फाट्यापासून जोशी विहीर, <clears throat> नंतर भुईंज, मग भुईंज मार्गे जायचं का इकडं हायवे साताराकडं जा त्या मार्गे जायचं ते बघूया. हा रस्ता तर खूप छान दिसतोय. यावर्षी रस्ता चांगला आहे. रस्ता पण चांगला आहे, झाडं झुडपं, निसर्ग सौंदर्य. वड, पिंपळ, बाबूळ ह्या ह्या प्रकारची भरपूर झाडं आहेत. त्यामुळं रस्त्याला ह्या झाडांच्या कमानी झालेल्या आहेत, त्या खूप सुंदर दिसत आहेत. थंडीमुळे आंब्याला मोहर चांगला आलेला आहे. या रस्त्याला नारळाची झाडं पण भरपूर आहेत. चला पेट्रोल भरूया. पेट्रोल भरणारे असं म्हणत होते की ते पुढं आहे टाकी पेट्रोलची, ते आम्हाला फार त्रास होतो, एकदम जोरात सोडता येत नाही आणि थोडा वेळ दाबून धरायला लागतं. सांडेल का काय भीती वाटते सारखी. आलो हायवेला लागायला जवळ आलं जोशी विहीर.
मेन रस्त्यानं न जाता आपण ह्या बाजूच्या रस्त्यानं जाऊया. आलं भुईंज. दुसऱ्या मार्गानं जायचं होतं, म्हणजे भुईंजकडनं कारखाना बेलमाची असं करत लिंबकडं, पण ते परत विचारत विचारत ते मॅप बघत, मॅप काय नीट दाखवत नाहीत मला. त्यापेक्षा आपलं सरळ पाचवड सातारा मार्ग, सातारा मार्गे म्हणजे साताराकडं जाणारा रस्ता आणि त्याच्या अलीकडंच लिंब फाटा आहे आणि तिकडं लिंब गाव आहे आणि तिथं बारा मोठीची विहीर आहे. तिथं तुम्हाला कोटेश्वर मंदिर पण दाखवतो, लिंब विहीर पण दाखवतो, पण ह्या भागात नाही, पुढच्या भागात. ह्या भागात पट फक्त आपला प्रवास. नवीन कोण आलंय सबस्क्राईब करताय ना, विसरू नका, सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ पूर्ण बघत चला रे, पूर्ण व्हिडिओ बघा. जर वेळ नसला तर थोडा आधी थोडा नंतर थोडं चार दिवसांनी असं बघितलं, पण पूर्ण बघा. मी पूर्ण व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप मेहनत घेतो, रिस्क घेतो. मोबाईल पडायची भीती असते, ह्याला लावलेला असतो चीनला मोबाईल. अजून कॅमेरा घेण्याइतपत काय हे नाही आहे. लवकरात लवकर घ्यावा असं ॲक्शन कॅमेरा छोटासा असं वाटतंय, कारण ते मोबाईलची भीती वाटते, पडेल का काय, पडेल का काय.
कॅमेरा कसा छोटासा असतो, वजन कमी असतं. हे अशा एकदम सरळ रस्त्याला डोळ्यावर झापड किंवा गुंगी येण्याची गुंगी येण्याचा संभव असतो, तरी योग्य ती काळजी घ्या. आणेवाडीचा टोल नाका बरं आहे, टू व्हीलरला टोल नाही ते एक बरं आहे, नाही तर आम्ही सारखं फिरत असतो इकडनं तिकडं. मागच्या तीन वर्षापूर्वी फोर व्हीलर घेण्याचा पण विचार करत होतो, म्हणजे सेकंड हँड, पण त्याच्यानंतर ते कोरोना फेरोना आला आणि आमचा बिझनेस डॅमेज झाला. त्यामुळं आपलं आत्ता सध्या तर टू व्हीलरच, दोन तीन वर्ष तर काय फोर व्हीलरचा विचार करू शकत नाही. आला लिंब फाटा, आता डावीकडे वळूया. चला माझ्याबरोबर. लिंब नावाचं गाव आहे आणि त्याच्या पुढं गोवे नावाचं गाव आहे, जोडूनच आहे तसं म्हटलं तर. त्यामुळं काय काय जण त्याला नुसतंच लिंब किंवा नुसतं गोवे न म्हणता लिंब गोवेच म्हणतात.
गाडी एवढ्या जोरात नाही आहे बरं का, गाडी हळू आहे थोडी, फक्त ते एडिटिंग करताना फास्ट केले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.